आजची वात्रटिका आहे सहजीवन. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेटाच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. गुन्हेगारी की राजकारण, सांगा कोण जास्त डरती आहे? गुन्हेगारी की राजकारण, सांगा कोण जास्त डरटी आहे? आणि गुन्हेगारांनी व्यापलेली प्रत्येक पॉलिटिकल पार्टी आहे. गुन्हेगारांनी व्यापलेली प्रत्येक पॉलिटिकल पार्टी आहे. कुणाकडे थोडी कमी आहे, कुणाकडे थोडी जादा आहे. पक्षात या आणि पवित्र व्हा, प्रत्येक पार्टीचा वादा आहे. पक्षात या आणि पवित्र व्हा, प्रत्येक पार्टीचा वादा आहे. हात दाखवून अवलक्षण, हात दाखवून अवलक्षण म्हणून फारसे कुणी बोलत नाही. हात दाखवून अवलक्षण म्हणून फारसे कुणी बोलत नाही. गुंडा पुंडांच्या आशीर्वादाशिवाय जणू पार्टीचे पान हलत नाही, जणू पार्टीचे पान हलत नाही.
सूर्यकांती.